नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीतील पार्वती इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी केली स्पर्श कुष्ठरोग जनजागृती. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाचे आयोजन बल्याणीतील पार्वती इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून करण्यात आले. मोहण्यातील राष्ट्रभाषा प्रचार मंडळ संस्थेचे त्रिभुवनाथ दुबे यांच्या पार्वती इंग्लिश स्कूल व श्री रघुवीर हिंदी माध्यमिक विद्यालय बल्याणी शाळेतर्फे कुष्ठरोग जनजागृती अभियानासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिलीप मिश्रा, शिक्षक Piyush Tiwari, Akhilesh sir, Shweta madam, Hina madam यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच जमलेल्या विद्यार्थ्यांना कुष्ठरोगासंबंधित जनजागृती केली. तसेच शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी शाळेपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बंदी अली खान शाळेपर्यंत कुष्ठरोग जनजागृती प्रभात फेरी काढून नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी कुष्ठरोग विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर मनीष रेघे यांनी जमलेल्या विद्यार्थ्यांना, पालकांना, नागरिकांना कुष्ठरोगाविषयी माहिती दिली आहे. यावेळी ठाणे, केडीएमसी, टिटवाळा विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.